स्वर्गीय मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी पवित्र अशा शिवनेरीच्या भूमीवर येऊन सुवर्ण कलश घेऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची स्थापना केली. त्याचप्रमाणे मनोजदादा सुद्धा पवित्र अशा शिवनेरीची मातीचा सुवर्ण अभिषेक करून आपल्या कपाळी ही पवित्र अशी सुवर्ण या पुण्यभूमीमध्ये मनपूर्वक स्वागत, सहर्ष स्वागत. समस्त ग्रामस्थ आळे, संतवाडी, कोळवाडी, बोरी, वडगाव आनंद, पिंपळवंडी, थांबा थांबा, गाडी थांबवा. या ठिकाणी दादांचा सन्मान समस्त ग्रामस्थ आळे, संतवाडी, कोळवाडी यांच्या वतीने सन्मान होईल. त्याचप्रमाणे आमच्या जागेवरती सन्मान होईल. मी आदरणीय दादांना विनंती करेल. मनोज जरांगे साहब, तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. क्रांती होता, संघर्ष होता, मराठा होता. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं पुण्यनगरीमध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, किल्ले शिवनेरीच्या पवित्र भूमीमध्ये सहर्ष स्वागत. सकल मराठ्याचा मान सन्मान, मराठा समाजाला लाभलेला कोहिनूर हिरा, सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांचं.